वळूयात पुढच्या बातमीकडे. उद्धव ठाकरेंनी शिंदेंच्या नेतृत्वाला पाठिंबा दिला पाहिजे. उद्धव ठाकरेंनी 2019 मध्ये गद्दारी केली आहे. मंत्री आशिष जयस्वाल यांनी ही टीका केली आहे. मंत्री आशिष जयस्वाल यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी. पाहूयात.
पुन्हा एकदा Uddhav Thackeray यांनी शिवसेना शिंदेंच्या शिवसेनेला चिमटा काढलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मंत्री आशिषजी जयस्वाल आहेत. सर, कशा प्रकारे पाहतायत, Uddhav Thackeray असं म्हणालेले आहेत की जे सुरतला गेले होते त्यांना एकदा छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट दाखवा, गद्दारी करू नये असं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे.
बघा, दुसऱ्यांकडे बोट दाखवतानापेक्षा स्वतःकडे त्यांचे चार बोट असतात हा भान प्रत्येकाने ठेवणं आवश्यक आहे. आम्ही काय केलं, आम्ही ज्यांच्यासोबत निवडणूक लढली होती, ज्यांच्यासोबत आम्ही मतदान मागितलं, त्यांच्यासोबत आम्ही सत्ता स्थापन केली. गद्दारी आम्ही केली नाही. गद्दारी 2019मध्ये झाली होती की जेव्हा ज्यांच्यासोबत जनतेने निवडून दिलं, ज्यांच्या विरोधात जनतेने निवडून दिलं, त्यांच्यासोबत सत्ता स्थापन करणं याला गद्दारी म्हणतात. त्यामुळे मला असं वाटते की गद्दारीची व्याख्या बदलू शकत नाही, बदलता येणार नाही. हमने की फरियाद तो वो खुद्दारी आणि दुसऱ्याने की फरियाद तो वो गद्दारी असं म्हणता येणार नाही. आणि त्यामुळे गद्दारीची व्याख्या ही 2019मध्ये खरी होती. आम्ही गद्दारी केली नाही. आम्ही ज्यांच्यासोबत महाराष्ट्राच्या जनतेने, मायबाप जनतेने आम्हाला ज्यांच्यासोबत निवडून दिलं होतं त्या पक्षासोबत आम्ही नैसर्गिक युती करून सत्ता स्थापन केलेली आहे. त्यामुळे या म्हणण्याला काही अर्थ नाही.
राजेश धोत्रेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, मुंबई.